म्हाडाच्या कोकण मंडळानं जी जाहिरात काढली आहे त्यामध्ये ठाण्यातल्या अशरची काही घरं आहेत. आता अशर बिल्डर्सचं नाव मी या जाहिरातीमध्ये पाहिलं आणि मी सुद्धा थोडी कन्फ्यूज झाली की म्हाडाच्या लॉटरीमध्ये खरंच अशर बिल्डर्सचं टॉवर असणार आहे का? तर हो, हे खरं आहे. त्यामुळे मी स्वतः पडताळणी करण्यासाठी इथे उत्सुक होती आणि इथे सेल्स ऑफिसमध्ये आम्ही गेलो. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती सांगितली. ashar builders हे त्यांचे मोठे मोठे टॉवर्स, IT park बांधण्यासाठी एक्सपर्ट आहेत. अशरच्या या टॉवरमध्ये जर 34 ते 35 लाखांमध्ये 1 BHK मिळत असेल तर क्या बात आहे. इतके मोठे टॉवर्स आहेत. ashar merac असं या प्रोजेक्टचं नाव आहे. त्यांनी आम्हाला ही शॉर्ट फिल्म दाखवली होती. जेव्हा त्यामध्ये ते प्रोजेक्टबद्दल माहिती सांगत होते तर असं वाटत होतं आपण फॉरेन कंट्रीजमध्ये राहणार आहोत की काय, इतकं तो सुंदर प्रेझेंटेशन होतं. तीन मोठे मोठे टॉवर्स असणार आहेत आणि त्याच्यामध्ये तिसऱ्या टॉवरमध्ये ही म्हाडाची घरं आहेत. हजारोंच्या गर्दीमध्ये फक्त 12 घरं यामध्ये देण्यात आली आहेत. तुम्ही जर लकी ठरलात तर तुम्हाला अशर टॉवरमध्ये राहण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे, हे मात्र नक्की आहे. इथले सेल्स मॅनेजर आम्हाला स्वतः साईट व्हिजिटला घेऊन गेले, पण त्यांनी आम्हाला व्हिडिओ काढण्यासाठी स्ट्रिक्टली मनाई केली होती. पण तरी देखील लपून मी हा एक शॉट घेतलेला आहे. तर बघा काम कुठपर्यंत आलंय, बरंच काम बाकी आहे. 2028मध्ये ते पूर्ण होणार आहे, तेव्हाच तुम्हाला पजेशन मिळेल. 34 ते 35 लाखांमध्ये 1 BHK इथे खूप चांगला आहे. कनेक्टिव्हिटी इथे चांगली आहे, कारण की ठाणे आणि मुलुंड स्टेशन दोन्ही 5-5 किलोमीटर आहेत. मुंबई इथून कनेक्टेड आहेत, त्यामुळे कनेक्टिव्हिटीचा काही प्रश्न नाही आहे. आणि अशर बिल्डर्सचं नाव आहे, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून इथे तुमचं नशीब आजमावू शकता. ठाण्याच्या श्रीनगरमध्ये हा प्रोजेक्ट आहे. इथून वाघे एस्टेट, Ashar IT park हे मोठे मोठे जे IT hub आहेत ते जवळ आहेत. त्यामुळे डेव्हलपमेंटचा अजिबात विचार करू नका, कारण की ठाण्यामधली डेव्हलपमेंट हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मोठे मोठे इंटरनॅशनल स्कूल्स, चांगले चांगले हॉस्पिटल्स इथे आजूबाजूलाच आहेत आणि मेन म्हणजे तुम्हाला क्राऊड खूप इथला चांगला मिळणार आहे. अशर बिल्डर्सचं नाव आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही. 428 असा या जाहिरातीचा क्रमांक आहे. तुम्हाला याबद्दल काही डाऊट्स असतील तर कमेंट करून नक्की विचारा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा बघा बिल्डिंगचा फायनल लुक.